नमस्कार. हत्ती आणि मुंगीची गोष्ट. छोट्यांसाठी एक सुंदर गोष्ट. एकदा जंगलात एक मोठा भारी हत्ती राहत होता. तो खूप घमंडी होता. रस्त्यावरून चालताना त्याला वाटेत जो मिळेल त्याला पायाखालून चिरडून टाकायचा. भारी मजा यायची. एके दिवशी तो नदीकाठी पाणी प्यायला गेला. तिथं एक छोटीशी मुंगी आपलं अन्न शोधत होती. हत्तीने तिला पाहिलं आणि मोठं हसला. ए मुंगी, इतकी छोटी, तू काही कामाची नाहीस. माझ्यासमोर तू कायच नाहीस, असं बोलू लागला. मुंगीला खूप वाईट वाटलं, पण ती शांत राहिली आणि मनात विचार केला, वेळ आल्यावर तुला दाखवते दाखवेन. दुसऱ्या दिवशी हत्ती झाडाखाली झोपलेला होता. मुंगी हळूच आली आणि त्याच्या मोठ्या कानात शिरली. आतमध्ये ती चावू लागली. हत्तीने ओरडायला सुरुवात केली, अरे कुणी आहे का? कुठे आहे? अरे वाचवा, बचाव, असं ओरडू लागला. तो इकडे तिकडे धावू लागला, पण मुंगीच्या चावण्यापासून सुटका होईना. शेवटी तो खूप थकल्याने बसला आणि म्हणाला, अगं मुंगी, माफ कर, मी चुकलो चुकीने तुला लहान समजून हसावं, पण आता मला कळलं, कोणीही छोटं नाही असं समजू नये. मुंगीने त्याच्या कानातून बाहेर येऊन हसत हसत म्हटलं, माफ केलं, पण पुढे कोणालाही कमी लेखू नकोस.
हत्तीने नम्रपणे मान डोलावली आणि दोघे चांगले मित्र झाले. गोष्टीतून शिकवण. कोणीही लहान असो वा मोठं, प्रत्येकाचं महत्त्व असतं. कुणालाही कमी समजू नये. धन्यवाद. छोट्यांसाठी सुंदर गोष्ट. पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला.